नमस्कार, मी मुक्काम पोस्ट दैठणे, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
हं.
दैठणे हे माझं गाव असून मी दैठणे गावात राहतो.
आता किती ॲनिमल आहेत आपल्याकडे सगळे?
माझ्याकडं टोटल पन्नास जनावरं आहेत आत्ता. एक सत्तावीस अठ्ठावीस गाई आणि एक पंधरा म्हशी आहेत.
हं.
आणि म्हशी माझ्या ह्या सगळ्या हरियाणावरून आणलेल्या आहेत, जीनमधून घेतलेल्या म्हशी आहेत माझ्याकडं आत्ता सध्याला.
हं.
म्हशीची दोन टायमाची आता माझ्याकडं पारडाला दूध देऊन माझ्याकडं बारा तेरा लिटरचं ॲव्हरेज निघतं आहे दोन टायमाचं मशीनमध्ये. मी मी घेतल्या होत्या त्या एक लाख ते एक लाखापासून ते एक लाख वीसपर्यंत मी घेतल्या होत्या म्हशी.
किती दिवस झाले याला?
म्हशी आणलेल्या मी आता जवळजवळ एक वर्ष झालेले आहे. माझ्याकडं पहिल्यांदा गोठा चालू केला त्यावेळेस दोनच गाई होत्या. हळूहळू हळूहळू वाढवत वाढवत गेलो.
हं.
आत्तापर्यंत आता आपल्याकडं टोटल पन्नास जनावरे आहेत.
हं.
आठ एकर शेती, शेतीमध्ये ऊस आणि नेपियर असतं गुरांना खायला. बाहेरून आपण मका विकत घेतो, कधी वाडा आला तर वाडा घेतो.
बरं.
म्हणजे जसं मिळेल तसं आपण परचेस करत राहतो.
बरं. मग तुमच्या इथली जी शेती आहे प्रामुख्याने म्हणजे बागायती आहे ना सगळ्यांची?
बागायती पट्टा आहे पूर्ण.
मग तरी पण तुम्ही दुग्ध व्यवसायाकडे कसं काय वळाला?
दुग्ध व्यवसायाकडं लहानपणापासून आवड, दोन गाई होत्या तेव्हापासून आवड.
हं.
त्याच्यानंतर मग डोक्यात असं आलं की आपल्या दुधाला रेट नाही मिळत.
बरोबर.
रेट न मिळाल्यामुळं मग डेअरी टाकण्याचं डोक्यात घेतलं.
हं.
मग अमूलचा दूध दूध प्लॅन्ट आपल्याकडं आहे, अमूल डेअरी आहे आपल्याकडं.
दूध संकलन इथं करता तुम्ही?
संकलनही करतो आपण. आपलं दोन टायमाचं कमीत कमी चार हजार लिटर दूध संकलन आहे.
हं. हं.
त्यात गाई गाई आणि म्हशीचं दोन्ही दूध घेतो आपण.
बरं.
म्हशीला कमीत कमी साठ ते पासष्ट रुपये रेट पडतो आपण आणि आपण फिक्स रेटनेही दूध घेतो.
हं. बरं. हं.
पासष्ट रुपये साठ रुपये रेट देतो आपण फिक्स रेटने फॅट एस एन एफवरती.
अ, किती फॅटला देतात आहे मग?
साधारणतः आपण सात झिरो फॅटला पासष्ट रुपये रेट देतो.
बरं. अमूलचे जे दूध आहे ते म्हणजे घेण्याची त्यांची क्षमता आहे.
हां.
म्हणजे दूध अ, दुधाला दर जास्त देतात म्हशींना असं बघितलंय, तर ते खरं आहे का?
हो, अमूल डेअरीवाले मशीन फॅटवरती म्हशींच्या दुधाला निश्चित दर जास्त देतात.
फॅटवर जास्त जास्त फीडिंगमध्ये आणि त्याचं कसं सांभाळता तुम्ही? खाद्य कधी कधी देता? त्याचं टायमिंग काय असतं? काय काय देता?
सकाळचं आम्ही सकाळचं तीन चारला काम चालू होतं गोठ्यात.
हं.
चारला आल्याच्या नंतर बाई लोक पहिले शेण शे शेण ओढून घेतात, शेण टाकून देतात.
हं.
मग नंतर कुट्टे करतात, कुट्टे टाकतात. कुट्टे टाकल्याच्या नंतर मग आंबवान भुसा वगैरे सगळं टाकून देतात आणि मग दारात दूध काढायला बसतात त्यांच्याखाली. सकाळचं चारला काम चालू होतं, संध्याकाळी चारला काम चालू होतं.
म्हणजे बारा तासाचं अंतर तुम्ही ठेवता.
हो हो.
किती कामगार आहेत मग?
दोन कामगार आहेत माझ्याकडं आता सध्याला.
त्यांना काय काय काम देता?
त्यांना पूर्ण गोठ्याचं काम, म्हणजे पूर्ण दूध काढून देणे, आयतं दूध मला कॅनमध्ये भरून देणे, एवढं काम असतं त्यांना पूर्ण.
बरं. आणि त्यांना हं. बरं. तुम्ही ह्या गोट्यामध्ये आधुनिकता काय वापरली आहे?
हो. आधुनिकता मी इथं फॅन बसवलेले आहेत, लक्ष देखरेखीसाठी मी कॅमेरे बसवलेले आहेत, सी सी टी व्ही कॅमेरे.
बरं. हां.
पाण्याचं व्यवस्थित नियोजन केलेलं आहे.
हं.
लाईट गेली तर त्याचं जनरेटरचं नियोजन आहे की जनावरांना लेट कुट्टी लेट नाही मिळायला नको, पाणी लेट मिळायला नको, कोणत्या गोष्टी लेट नाही मिळाल्या पाहिजेत.
हां. हं.
जर समजा आज आपण जर कुट्टी जर समजा त्यांना चार वाजता टाक टाकत असू आणि ती जर कुट्टी पाच वाजता साडेपाच वाजता टाकली, दीड तासाचा डिफरन्स पडतो. दीड तासाच्या डिफरन्समुळे दुधा दुधात बी तफावत निर्माण होते.
तप अंदाजे एक लिटरपर्यंत येते का जास्त?
त्याच्या एक लिटरपर्यंत तफावत येते. साधारणतः पंधरा जनावरांमध्ये दहा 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 बारा लिटरची तफावत येतेच. त्यामुळे सगळ्या गोष्टी टायमात होण्यासाठी मी जनरेटरची बी सोय केलेली आहे.
हं.
लाईट गेली तर आपल्याकडं बॅकअप जनरेटर आहे. आपलं कोणतंही काम अडून राहत नाही. त्यांचं पाणी पाजायचं काम, स्वच्छ धुवायचं काम, कुट्टी करायचं काम काही अडून राहत राहत नाही.
हं. टोटल ह्या गोट्यासाठी तुम्हाला उभारणी करण्यासाठी सुरुवात कशी झाली आणि किती खर्च आला? लगेच एकदम केलं का हळूहळू केलं?
नाही, मी पहिल्यांदा बांधताना टप्प्याटप्प्यात हे पहिले हे एक शेड बांधलं, त्याच्यानंतर मग पलीकडचं शेड बांधलं आणि नंतर हे शेड बांधलं. एक तीन वर्षात मी एवढा टप्प्याटप्प्यात हळूहळू गोठा बांधायला सुरुवात केली आणि कंप्लीट झालं तीन वर्षात काम.